सामान्य कुटुंबातून कष्ट करणाऱ्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणारा वाघ आज खाकी वर्दीत. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. माण तालुक्यातील लोणार खडकी गावचे सुपुत्र संतोष बाळू खांडेकर यांनी शेतातील काम करत करत त्यांनी कष्टाच्या जोरावर व त्यांचे एकच ध्येय होतं की आपल्याला पोलीस खाकी वर्दी मिळवायची आहे. त्यांनी इतकी कसून मेहनत केली की व त्या मेहनतीचे फळ त्यांना मिळाले. त्यांची छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीसपदी निवड झाली व त्यांचे आई वडील मेंढ्यांचा व्यवसाय करत करत त्यांनी ध्येय, कष्ट या चिकाटीच्या जोरावर मुलाला त्यांनी सातारा येथे शिक्षण दिले व त्यांचे एकच स्वप्न होतं की माझा मुलगा खाकी वर्दीत दिसला पाहिजे व ते स्वप्न त्यांच्या मुलाने पूर्ण केले. आई वडिलांना खुशी झाल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला व लोणार खडकी ग्रामस्थांच्या वतीने त्याचा सत्कारही घेण्यात आला. लोणार खडकी गावचे ज्येष्ठ नेते शहाजी खांडेकर व अखिल भारतीय ओबीसी सेवा संघटन माण तालुका अध्यक्ष आबासो शिंदे, तुकाराम खांडेकर, बापू खांडेकर, गजी मंडळ अध्यक्ष व तायप्पा खांडेकर पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर व लोणार खडकी ग्रामपंचायतीचे सरपंच विजय खांडेकर व माजी सरपंच सुनील खांडेकर, नागेश खांडेकर, दादा खांडेकर, बाळू खांडेकर, महावीर खांडेकर, पिंटू खांडेकर, नागोबा ऑटो गॅरेज व स्वागत खांडेकर, नागोबा हॉटेल व समस्त लोणार खडकी ग्रामस्थ त्यांनी शुभेच्छा व सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.